स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात बाजारभावापेक्षा कमी दराने बिलासहित सोने चांदी देण्याचे आमिष दाखवत तीन महिलांची सहा लाख पंधरा हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्या सुभाष संगपाळ, साक्षी सुभाष संगपाळ दोघी राहणार नांदणी रोड यड्राव व विकी आगवणे राहणार आसरानगर हनुमान मंदिर चौक अशी त्यांची नावे आहेत. यापैकी विद्या संगपाळ व विकी आगवाणी यांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी रेश्मा चांदसाहेब जमादार वय पस्तीस राहणार सहकारनगर रुई यांनी फिर्याद दिली आहे. विद्या व साक्षी संगपाळ आणि विकी आगवणी यांनी संगनमत करत फसवणुकीच्या उद्देशाने बाजारभावापेक्षा कमी दरात सोने चांदी बिलासहित देण्याचे आमिष दाखवले. त्यासाठी रेश्मा जमादार यांच्याकडून दोन लाख रुपये, त्यांची मैत्रिणी शीतल विठोबा वाघमारे यांच्याकडून तीस हजार रुपये व सलीमाबी जावेद नदाफ यांच्याकडून तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये असे सहा लाख पंधरा हजार रुपये घेतले. सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते चार जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत तिघांनी या रकमा घेतल्या. त्यानंतर वारंवार मागणी करूनही सोने चांदी अथवा पैसे परत मिळत नसल्याने फसवणूक केल्याप्रकरणी रेश्मा जमादार यांनी शिवाजीनगर पोलिसात तिघांविरुद्ध फिर्याद दिली आहे. पोलिसांनी विद्या संगपाळ व विकी आगवणी यांना अटक केली आहे.